प्राध्यापक सुनील मोहनराव पाखरे भारतीय जनता पार्टीमध्ये गेले तीस वर्षे काम करत आहे मी विद्यार्थी दशेपासून अखिल भारतीय विद्यार्थी परिषद भारतीय जनता युवा मोर्चा व भारतीय जनता पार्टीमध्ये पूर्ण वेळ काम केलेलं आहे करत आहे याही पुढे करणार आहे नुकत्याच भारतीय जनता पार्टीच्या आयल्यानगर दक्षिण जिल्ह्याची कार्यकारिणी जाहीर झालेली आहे जी कार्यकारणी बनवत असताना जिल्ह्याच्या अध्यक्षाने ती कार्यकारिणी पूर्ण जिल्ह्यातील असणारे जे आठ मंडळ आहेत त्यातले जे उपमंडळ आहेत या सर्वांना विश्वासात घेऊन जुने नवे नव्याने आलेले सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन त्याचा मेळावा बनून त्या ठिकाणी ती कार्यकर्ती कार्यकारिणी बनवायची असते परंतु जिल्हाध्यक्षांनी स्वतःची पत्नी स्वतःचा मुलगा चुलत भाऊ यांनाच कार्यकारणी स्थान दिलेलं आहे मागील दशकामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये राजकीयदृष्ट्या पतन झालेले अतिक्रमित अनेक प्रस्थापित घराणे या भारतीय जनता पार्टीत आलेल्या आहेत आणि त्यांनी सोळाचं राजकारण चालू केलेलं आहे विशेषतः भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे चौदा साली दिलीपजी गांधी हे उमेदवार होते आणि त्या कालखंडामध्ये भुले ढाकणे राजळे हे शेवगाव पातळी विधानसभा मतदारसंघातून लोकसभेचे उमेदवार राजू राजळे यांच्यासाठी प्रयत्न करत होते त्या कालखंडामध्ये मी इसू भाई व नागनाथजी राजे गरजे आम्ही भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी दिलीप गांधीला बरोबरीची मतं एक चार आठ हजार मताचा फक्त फरक आहे तोही राहिला नसता परंतु एक गट भाजपाचा फुटला होता त्यातल्या काही लोकांना आज पदं मिळालेले आहेत आणि हे सर्व करत असताना पुढे दुर्दैवाची गोष्ट लोकनेते मुंडे साहेबाचं निधन झालं आणि सध्याच्या विद्यमान आमदारांना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश मिळाला भाजपाच्या लक्षवेधी मताच्या जीवावरती मुखाट निवडून येणाऱ्या या व्यक्तीने सुडाचं राजकारण केलेलं आहे म्हणजे मी स्पष्ट बोलेल वाडी सोमथाना सुसरा कासार पिंपळगाव वाडी आणि मानेदोंडी भागातील चार दोन वाड्या सोडता यांचं पुढेही व्यक्तिगत मताची हे नाही आहे चार निवडणुकीमध्ये यांच्या कुटुंबाचं राजकीय पाणीपत झालं होतं नव्याण्णवची विधानसभा असेल नऊची लोकसभा असेल नऊची विधानसभा असेल आणि चौदाची लोकसभा असेल मृत झालेल्या राजकीयदृष्टी या कुटुंबाला जीवित करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं आणि आज हे सुडाचं राजकारण करत आहेत अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे आज स्वर्गीय अटलजीची आज स्मृ जयंती आहे आणि त्या अनुषंगाने त्यांची विचारधारा जोपासणारे आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्या न्याय हक्कासाठी लढत आहोत यापुढे भारतीय जनता पार्टीला मातृसंस्था समजून तिचं संगोपन जतन आणि विचारधारा जोपासण्याचं काम आम्ही पूर्णपणे करणार आहोत परंतु या कार्यकारिणीचं शुद्धीकरण करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष माझे सहकार्य वरिष्ठ मित्र आमदार रवींद्रजी चव्हाण यांना शंभर रुपयाच्या स्टॅम्पवरती कार्यकर्त्यावरती जो झालेला अन्याय आहे आणि जी कार्यकारणी फर्जी बनवलेली आहे व ती सर्व माहिती मेलद्वारे कळवलेली आहे उद्या मी भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयावरती स्वतः जाऊन त्या ठिकाणी सोमवारी लिखिता अहवाल प्रदेशाध्यक्षाला सादर करणार आहे यामध्ये नागनाथजी गरजे इसू भाई शेख त्याचबरोबर दक्षिणेची मोहीम या सत्राखाली सात पाणी अहवाला आम्ही सादर करणार आहोत जिल्ह्यातील अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी पदापासून वंचित ठेवलेले आहेत तत्कालीन पालकमंत्री रामजी शिंदे यांनी स्वतःची लॉबिंग तयार करताना कुठलाही मायक्रो ओबीसी विशेषतः माळी समाज असेल धनगर समाज असेल नमान समाज असेल यातल्या कुठल्याही कार्यकर्त्यांना हो न होऊ देण्याचा विडा उचललेला आहे तर ज्यांच्या विरोधात आम्ही सातत्याने लढलो तिलिके असतील राजळे असतील करडिले असतील पातपुते असतील हे लोक आज भाजपामध्ये येऊन भाजपाच्या पालखीला ला लावू पाहत आहेत परंतु भारतीय जनता पार्टीचा सामान्य कार्यकर्ता हा पालखीतला देव आहे एवढंच या निमित्ताने मी सांगतो आणि थांबतो धन्यवाद